बुधेवस्ती या ठिकाणी आज या श्री गणेशाच्या सभामंडपाचं भूमिपूजन, पायाभरणी समारंभ आणि या समारंभाच्या निमित्तानं आत्ताच ज्यांनी आपल्यासमोर विचार मांडले ते तरुणांचे नेते अर्जुनदादा, तुका भाऊ, या ठिकाणी उपस्थित असलेले गौतम आबा, डॉक्टर मारुती पाटील, पांडुतात्या, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले राहुल बापू, आमचे काळे साहेब, इकडं युवराज तात्या जंजे, आमचे आप्पासाहेब, नगरसेवक देशमुख, विष्णुपंत नारनवर, बरीचशी सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांची नावं काही घेत नाही, पण तिरवंडीमधील या गावामधील मागं कुंडलाबा बसलेले आहेत. सरांनी आत्ता भाषण केलं. महादेव सरकार तिकडं कॉन्ट्रॅक्टर बसलेले आहेत. सगळीच मंडळी, आजी माजी सरपंच, सर्वच मान्यवर आणि या वस्तीवरील सर्व बुधे बुधे मंडळी आणि माझ्या तरुण मित्रांनो, गेल्या 4-5 वर्षापूर्वी आपली अपेक्षा होती की या ठिकाणी एक सुंदर असा सभामंडप असावा आणि आपण गावकऱ्यांनी त्या ठिकाणी मागणी केली आणि सुरुवातीचा 2 महिन्याचाच फंड होता, थोडासा होता आणि मार्च नंतर मग <clears throat> पुढे संपूर्ण वर्षाचा फंड असतो. पण त्यामध्येच या तिरवंडी असेल, मारकडवाडी असेल किंवा उमरे असेल, <clears throat> या गावानी गेले अनेक वर्ष सातत्यानं प्रेम केलं, एक उमेद दिली, लढण्याची ताकद दिली आणि मग कालांतरानं <clears throat> Mohite Patil कुटुंबाने आपण कायमचा सातत्यानं या तालुक्यातल्या नेतृत्वानं डावलणं आणि वेगळ्याच पद्धतीनं या ठिकाणी आपलं बस्तान बसवण्याचा प्रयत्न करणं, या वृत्तीला झुगारून आपण एकत्र आलो. धैर्यशील भैयांना आपण खासदार केलं, या ठिकाणी मलाही आमदार केलं आणि आपल्या <clears throat> जरी सरकार नसलं तरीसुद्धा मार्गे अनेक असतात. या ठिकाणची वीज असेल, पाणी असेल, वेगवेगळ्या विकासाचे मार्ग असतील, त्या ठिकाणी कुणी आपल्याला अडवू शकत नाही. सरकार असलं तर थोडी कार्यकर्त्यांची चंगळ होते, कार्यकर्त्यांना थोडंसं बळ मिळतं. परंतु तुम्हाला सांगतो की या ठिकाणी तुमच्या ज्याही अडचणी असतील, सरांनी सांगितले रस्त्याची अडचण, सर निश्चितपणानं ज्या ज्या अडचणीचे विषय आहेत ते आपण ताकदीनं लावून धरू, ते करण्याचाच प्रयत्न करू. लोकप्रतिनिधी तेवढ्यासाठीच असतो. दिलं म्हणजे व्यवस्थितपणानं तर ठीक, नसेल तर आपला संघर्ष हा आवडीचाच विषय आहे. त्यामुळं <clears throat> कोणतंही काम असू द्या, लोकांच्या हिताचं असेल, लोकांच्या गरजेचं असेल, आज रस्ते, पाणी, वीज ही मिळालीच पाहिजे. याशिवाय हॅम हे एक रस्त्याचं नवीन मंडळ अर्जुनदादा झालेलं आहे आणि या हॅमच्या माध्यमातून म्हणजे आता अजून मंजूर व्हायचं आहे, पण मी प्रस्ताव देऊन बरंच काम पुढं नेलं आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 866 कोटी रुपयाचा अकलूज, चाकोरे आणि या भागामधून थेट शिंदेवाडीपर्यंत हा चारपदरी रस्ता या भागामधून तुम्हाला जोडणारा एक अंतर्गत रस्ता जसा <clears throat> वाडी कुरवली या बाजूनी टप्प्यापर्यंत झालेला आहे, तसाच हा रस्ता या अकलूजमधून आनंदनगर, चाकोरे, तिरवंडी, उमरे, मारकडवाडी असा पुढं कदम वस्ती पणशिरच्या बाजूने पळस मंडळ असा वरती नदीच्या टप्प्यामधून जाणार आहे आणि तोही रस्ता अंतिम टप्प्यामध्ये आहे. तर रस्ते हे आपल्याला दळणवळणाची साधनं आहेत, वेगानं गतीनं आपल्याला जाता आलं पाहिजे. चांगले रस्ते झाले तर आता आम्हालाही वेळापूर्ण पंढरपूरला जायचं म्हणलं तरी 15 मिनिटात जाता येतं. तसाच याही बाजूला, तसाच त्याही बाजूला इस्लामपूर कनेर मार्गे वर थेट कोतळ्यापर्यंत आणि तसाच पुढं तिकडून जॉईंट होणारा फलटणपर्यंत वर आंध्रुडपासून असा तोही रस्ता तोही प्रस्तावित केलेला आहे. तेही रस्त्याचं पुढं भविष्यामध्ये गतीनं काम होईल. MSRDमधूनही अजून काही रस्त्यांना आपल्या इथं बाबळगाव संगम, पुढं वाघोली वापेगाव करून तो बोरगावमध्ये येतो आणि बोरगावमधून वेळापूरला तोही चारपदरी रस्ता आहे आणि त्याचंही उद्घाटन म्हणजे तो मंजूर झाला, टेंडर झाले, आता त्याचंही MSCRDमधून त्याही रस्त्याचं काम, तोही जवळजवळ 866 कोटी रुपयाचा रस्ता आहे, त्याचंही काम वेळापूरला या त्या ठिकाणी उद्घाटन 4-8 दिवसामध्ये होणार आहे. तर असे रस्ते आणि गावामधले मग अंतर्गत छोटे मोठे रस्ते आपण त्या ठिकाणी जोडण्याचा प्रयत्न करू. नीरा देवधरला कमी पण परवाच विखे पाटलां साहेबाबरोबर बसलो आणि नीरा देवधरचं पाणी जर त्या 22 गावाला गेलं तर आपल्याला उन्हाळ्यामध्ये पाणी असणार नाही. म्हणून येणाऱ्या 2 वर्षामध्ये बंद पाईपलाईननं प्रत्येकाच्या शेतामध्ये पाणी आपण ड्रिपनं स्प्रिंकलरनं वापरलं पाहिजे. यासाठी मी आग्रह धरून त्या ठिकाणी ताकदीनं उभा आहे. आपण कमीत कमी पाण्यामध्ये 20% पाण्यामध्ये शेती केली पाहिजे. आपण मुबलक पाणी सोडतो, पैसे भरत नाही, सोसायटी काढत नाही आणि पाणी तर सारखं मागतो. तर आपलं जे एकरी उत्पादन आहे तेही खूप कमी आहे, ते वाढवणं, तंत्रज्ञान विकसित करणं. इस्रायलसारखा देश, ज्या देशानं म्हणजे इतकं दुसऱ्या महायुद्धामध्ये सहन केलं की ज्यू जातीचं बीजच ठेवायचं नाही असं हिटलरनं आणि त्याच्या मित्रराष्ट्राने ठरवलं होतं. त्यामध्ये कधीच काय पिकणार नाही. निम्मा खडक दिला, मातीचा कण नाही, अक्षरशः खरोखरचा कडक, आणि दुसऱ्या बाजूला निम्मा दिला तो वाळवंट दिला. वाळवंट म्हणजे असा तसा नाही, आपली वाळू वगैरे असते तशी असेल, तर 50-50 100-100 फूट खोल वाळू जशी राजस्थानमध्ये असते असा हा प्रदेश. आणि त्याही प्रदेशामध्ये त्यांनी क्रांती केली. एक आपल्या उजनीच्या 1/4 37 TMCचा एकच संपूर्ण देशासाठी तलाव आहे. पुणे सोलापूर नगर एवढा हा देश आहे आणि तो देश, ज्या देशाला मातीचा कण नाही त्या देशानं तंत्रज्ञान विकसित केलं. वाळूवरती ब्लिचिंग पेपर हातरले आणि खडकामध्ये आपण जसं विहिरीमध्ये बोर हे करतो, ब्लास्ट करण्यासाठी ड्रिल मारतो, तसे ड्रिल मारले आणि संपूर्ण अर्धा देश ड्रिल मारला, अर्धा देशामध्ये ब्लिचिंग पेपर हातरला आणि पाण्याचं नियोजन केलं.
आणि जगामध्ये ज्या वेळेला आपण टीव्हीमध्ये त्यांचं उत्पादन बघतो की आपल्या द्राक्षीच्या 100 पट, आपल्या आंब्याला जेवढी पानं नाहीत त्यापेक्षा जास्त आंबे त्यांचे असतात. त्यांचा कांदा सुद्धा कापायचा म्हणलं तर वस्ती बोलावावी लागते, 20 किलोचा असतो. म्हणजे ही जी प्रगती केली ती प्रगती आपण सुद्धा बघितलं पाहिजे, शिकलं पाहिजे. आपली सुद्धा शेतीमध्ये 100 टनापेक्षा अधिकचं उत्पादन का निघत नाही? माझ्या बापानं साधारणपणे 45 वर्ष शेती केली. माझे मावसभाऊ इथं माजी सरपंच पांडू <coughs> ढेकळे आहेत, पुन्हा तिथे जगू दिसतोय, पण कधी 100 टनाच्या आतमध्ये उतार काढला नाही. कधी या शेतामध्ये आल्यानंतर किंवा सुखदुःखाच्या प्रत्येक गोष्टी लग्न समारंभाला आल्यानंतर आमचा ऊस बघण्यासाठी सगळी लग्न घरातली माणसं सगळी शेतामध्ये फिरायची. आणि 26 ते हे नुसतं तेवढंच नाही, शेंग असेल त्याच पद्धतीचं उत्पादन, मका असेल, म्हणजे आपण चांगल्या पद्धतीचं उत्पादन हे घेतलं पाहिजे तरच आपली प्रगती होईल. आज जमिनीची अवस्था, उंबरे तुमचा हा पट्टा, यामध्ये जे उत्पादन आहे म्हणजे साखर कारखान्याचा अहवाल बघितल्यानंतर सरासरी 30 टन, 28 टन, 32 टन एवढंच उत्पादन आहे. मग त्याच्यामध्ये आपण प्रगती काय करू शकतो? तर जे छोटे शेतकरी आहेत त्यांनी व्हरायटी पिकं घेतली पाहिजेत, चांगलं उत्पादनही केलं पाहिजे, आपली प्रगती झाली पाहिजे. आज वीज, पाणी, रस्ते मिळून आपल्यालाही जवळजवळ 40-50 वर्ष झाली आणि त्यातून आपण ही प्रगतीची दारं खुली केली पाहिजेत. विकासाच्या दृष्टीनं आम्ही वेगवेगळे तुमच्यासाठी मार्ग आणू. जे काय अडचण असेल, DP असेल, लाईट असेल, पाणी असेल, त्या बाबतीमध्ये जे आम्हाला शक्य आहे, तुमच्या आग्रहाचा आहे किंवा तुमच्या हक्काचा आहे, त्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. विकास कामामध्ये जे जे आम्हाला करता येईल ते चांगल्याच पद्धतीनं करू. आपण या ठिकाणी आमची अर्जुनदादांची बैलगाडीमधून मिरवणूक काढली, खूप बरं वाटलं. कधीच बैलगाडी 40 वर्षात बसलो नव्हतो, आज पहिल्यांदा बसलो आणि गंमत आली. ते मागं पुढं मागं पुढं की बैलगाडीमध्ये बसण्याचा जो आनंद आहे की पूर्वी अकलूजला जाताना लहान असताना आई वडील बसवायचे नाहीत आणि रडत रडत पळत एखादा किलोमीटर काढला की मग मात्र बसवायचे आणि घेऊन जायचे. अकलूजच्या बाजारात आलो की भजी जिलेबी मिळायची, त्यामुळं <clears throat> आनंद वाटायचा. आणि तसं लहानपणीचा दिवस आठवला. काही ठिकाणी अर्जुनदादाजी आमच्या इलेक्शन पिरियडमध्ये घोड्यावरूनही लोकांनी मिरवणुका काढल्या. तोंडले या गावामध्ये, अजून एक दोन गावात विजुरीमध्ये त्याही ठिकाणी तरंगफळ अशा अनेक ठिकाणी त्या मिरवणुका काढल्या, मान सन्मान दिला. खूप काही आमच्यासाठी तुम्ही दिलेलं आहे. आता तुमच्यासाठी करण्याची आमच्यावरती वेळ आहे. प्रसंग बाका आहे, पण तरीसुद्धा आम्ही कुठं कमी पडणार नाही. खासदार असेल, आमदार असेल, निश्चितपणानं तुमच्या सत्यामध्ये उतरू, एवढंच या प्रसंगानं सांगतो आणि तुम्हा सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.